राहता शहरानजीक असलेल्या साकोरी ग्रामपंचायतीनं नगर मनमाड महामार्गावर महिला मिश्रित पाणी रस्त्यावरच सोडल्यानं तब्बल आठ ते दहा दुचाकीस्वार पडल्यानं जखमी झाले आहेत तर काहींना फ्रॅक्चरही झाल घटनेची माहिती मिळताच डॉक्टर राजेंद्र पिपाडा घटनास्थळी गेले त्यांच्यासमोर दुचाकीस्वार खाली पडत होते काहींना हॉस्पिटलमध्ये दाखल कलिए एक किलोमीटरपर्यंत हे पाणी गेल्यानं लोकांच्या जीवाशी खेळण्याचा प्रकार झाल्यानं वरिष्ठ अधिकाऱ्यांशी डॉक्टर राजेंद्र पिपाड्यांनी संपर्क केला आणि रस्त्यावर महिलाचं पाणी सोडणं बंद करण्यासंदर्भात सूचना केली वास्तविक राहता किंवा शिर्डी नगरपालिकेची जेटिंग मशीन असलेली गाडी बोलावून हे काम करणं आवश्यक होतं परंतु कुठलाही विचार न करता बेजबाबदारपणे महिलाचं पाणी रस्त्यावर सोडणं हे संतापजनक बाब शिर्डी ते शिंगणापूर साईभक्त शेतकरी कामगार सर्वसामान्य नागरिक यांच्या जीवाशी खेळण्याचे हे प्रकार चालू असून याची जबाबदारी कोण घेणार आहे की नाही हे घाण पाणी सोडल्यानं परिसरातील नागरिकांमध्ये प्रचंड नाराजी होती कारण रस्त्यावर दुर्गंधी सुटली होती ग्रामपंचायतीच्या बेजबाबदारपणामुळे लोक जखमी झाल्यात नॅशनल हायवेवर महिलायुक्त पाणी सोडून नागरिकांच्या जीवाशी खेळतोय याचं भान साकुरी ग्रामपंचायतीच राहिलं नाही हे दिसून आलं साकुरी हद्दीमध्ये नॅशनल हायवेवर जवळजवळ एक किलोमीटर पर्यंत दुर्गंधी पसरलेली होती आणि मी मला काही लोकांचे फोन आले म्हणून मी प्रत्यक्ष त्या ठिकाणी पाहायला गेलो तर माझ्या आधी दोन मोटरसायकलवाले त्या पाणीवरून घसरून पडले होते आणि माझ्या समोर एक जण त्या ठिकाणी खाली पडला त्या स्लीप होऊन त्या पाण्यावरून म्हणजे अत्यंत संतापदायक अशी घटना मी जेव्हा चौकशी केली की कोणी पाणी सोडलं तर साकुरी ग्रामपंचायतीने चेंबर मधील घाण पाणी ज्याच्यामध्ये सगळा महिला होता ते पाणी नॅशनल हायवेवर सोडलं आणि एक किलोमीटर पर्यंत पाणी गेलं इतकं पाणी त्या ठिकाणी ते सोडलं वास्तविक संबंधितांनी ते पाणी काढण्यासाठी राहता नगरपालिका असेल शिर्डी नगरपालिका असेल कोणाची गाडी त्या ठिकाणी टँकर त्या ठिकाणी बोलायला पाहिजे होता मडपंपाने ते पाणी काढायला पाहिजे होत परंतु आपल्यामुळे सामान्य जनतेला किती त्रास होईल याचा विचारच काही लोक करायला तयार की तीन मोटरसायकलवाले पडले एक जण एक जणाला बाहेर गावी त्या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये न्यावं लागलं आणि आपल्या अशा चुकीच्या कामामुळे जर या ठिकाणी ऍक्सिडेंट होत असतील लोक त्या ठिकाणी पडत असतील तर अत्यंत गंभीर अशी बाब आहे वास्तविक संबंधित अधिकारी असतील काही लोकप्रतिनिधी असतील यांनी याची दखल घ्यायला पाहिजे कि नॅशनल हायवे जिथून शिडिन शनी शिंगणापूरला लोक त्या ठिकाणी जातात साई भक्त जातात अशा ठिकाणी आपण महिला मिश्रित पाणी रस्त्यावर सोडणं रस्त्यावर गाळ टाकणं योग्य आहे काय कसं चित्र त्या ठिकाणी दिसेल आणि दुचोकिस त्या ठिकाणी जर रस्त्यावर पडून जखमी होत असेल तर याची जबाबदारी कोणी घेणार की नाही आणि म्हणून संबंधित जे अधिकारी असतील किंवा लोकप्रतिनिधी असतील याने याचा विचार करणं गरजेचं आहे की आपल्यामुळे जनतेला त्रास होतो याचा विचार करणार की नाही मी हे छोटं उदाहरण सांगितलंय योग्य वेळी अशी आजार हजारो उदाहरणं आहेत की ज्याच्यामुळे जनतेला त्रास होतोय याचा विचार संबंधित लोकांनी करावा मी वरिष्ठ अधिकाऱ्यांना फोन केला आणि मग त्या ठिकाणी ते काम थांबवलं प्रचंड दुर्गंधी या नगर रस्त्यावर नॅशनल हायवेवर त्या ठिकाणी पसरलेली होती एक किलोमीटर पर्यंत आणि लोकांचे अपघात होऊन लोक त्या ठिकाणी जखमी होत होते म्हणून असे प्रकार थांबवण्यासाठी संबंधितांनी काळजी घेणं आवश्यक आहे आपल्यामुळे कुणालाही त्रास होणार नाही याची काळजी घेणं गरजेचे आहे आणि नॅशनल हायवे रस्त्यावर मैला टाकण्यासाठी किंवा रस्त्यावर महिला मिश्रित पाणी टाकण्यासाठी हा नॅशनल हायवे नाही याचा तरी विचार संबंधितांनी करणं गरजेचं आहे ब्युरो रिपोर्ट एसएन मीडिया राहता